नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. आपण आज पाहणार आहोत की औरंगजेबाच्या मनातील जी खंत आहे मरण्यापूर्वी, जी की औरंगजेब म्हणतो की शिवाजीला जिवंत सोडलं नसतं तर, म्हणजे पहा शिवाजी या शब्दाची किती ताकद आहे. शिवाजी महाराज महाराज आपण जेव्हा शब्द हा उच्चारतो शिवाजी महाराज, तेव्हा या शब्दात किती ताकद आहे. शिवरायांचा सर्वात मोठा शत्रू असलेल्या औरंगजेबालाही शेवटी त्यांची महती मान्य करावी लागली होती. औरंगजेबाच्या आयुष्याचा शेवटही शिवाजी या शब्दानेच झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव उच्चारताच मराठ्यांच्या अंगावर शहारे येतात, अंगात एक प्रकारचं स्फुरण चढतं. आजही जवळपास साडेतीनशे वर्ष होऊन गेली तरी शिवाजी हे नाव अनेक संकटावर मात करण्यासाठी पुरेसं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणताच आपल्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा येते. नैराश्याने ग्रासलेल्यांसाठी तरी ही संजीवनी ठरते. औरंगजेबाच्या नजरकैदेतून सुटलेल्या शिवाजी महाराजांबद्दलच्या त्या घटनेनंतर चाळीस वर्षानंतरही औरंगजेबाच्या मनात खेद होता, हे त्याच्या मृत्यूपत्रातून स्पष्ट होते. आपल्या निष्काळजीपणामुळे शिवाजी नजरकैदेतून पळाला आणि जीवनाच्या अखेरपर्यंत आपल्याला मराठ्यांशी झगडावं लागलं याचं दुःख औरंगजेबाच्या मृत्यूपत्रातून दिस दिसून येते. अवघ्या चौदाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. जीवाला जीव देणाऱ्या सवंगड्यांच्या साथीने शिवरायांनी पहिला घाव निजामावर घातला. त्याची निजामशाही गर्दीस मिळवली. त्यानंतर अफजल खानासारख्या बलाढ्य सरदाराला मातीत मिळवलं आणि आदिलशाही मोडकळीस आणली. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा मोगलांकडे वळवला. पहा औरंगजेबाचं स्वप्न कसं भंगलं. मराठ्यांच्या वाढत्या प्रस्थाला आळा घालण्यासाठी औरंगजेबाने मिर्झा राजे जयसिंगांना दक्षिणेत पाठवलं. मिर्झा राजेंच्या बलाढ्य सेनेमुळे शिवाजी महाराजांना मोगलांसोबत तह करावा लागला. त्यानुसार शिवाजी महाराजांनी आग्र्याला जावं आणि औरंगजेबाची भेट घ्यावी असं ठरलं. सोळाशे सहासष्ट साली शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची भेट घेतली, पण कपटी औरंगजेबाने त्यांना नजरकैदेत टाकलं. मोठ्या शिताफीने शिवाजी महाराज त्यातून निसटले आणि स्वराज्यात पोहोचले. त्यामुळे शिवाजी महाराजांना ठार मारायचं आणि स्वराज्य ताब्यात घ्यायचं हे औरंगजेबचं स्वप्न भंगलं. काय आहे औरंगजेबाच्या मृत्यूपत्रात? शिवाजी या शब्दाची एवढी ताकद आहे की औरंगजेबाच्या मृत्यूपत्रातही त्याने ते लिहून ठेवलं आहे. मराठा साम्राज्य हा हा म्हणता सहज जिंकू असं म्हणणाऱ्या औरंगजेबाला मराठ्यांनी मातीत मिळवलं. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सत्तावीस वर्ष त्याला मराठा साम्राज्य जिंकता आलं नाही. शेवटी वीस फेब्रुवारी सतराशे सात साली त्याचा मृत्यू झाला. आपल्या मृत्यूची चाहूल लागलेल्या औरंगजेबाने त्याचं मृत्यूपत्र तयार करून ठेवलं होतं. बारा सूचनांचं पत्र. इतिहासकार जनुनाथ सरकार यांनी भाषांतरित केलं असून त्याची मूळ प्रत उपलब्ध आहे. औरंगजेबाने त्याच्या मुलांसाठी अनेक आदेश आणि सूचना केल्या आहेत. शिवाजीला जिवंत सोडणं ही आयुष्यातील सर्वात मोठी चूक. हिंदुस्थानचा शहेनशाह असलेल्या औरंगजेबाला शिवाजी महाराज त्याच्या हातातून निसटण्याची खंत शेवटपर्यंत राहिली. शिवाजी महाराजांना त्याच वेळी मारलं असतं तर इतिहास वेगळाच असता. ती आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक असल्याचं औरंगजेबनं मान्य केलं. त्या चुकीमुळे आलमगीर औरंगजेबाचा शेवट हास्यास्पद झाला. त्याचे अनेक सरदार त्याच्यावर हसू लागले. आपल्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्यात अंधाधुंदी माजणार याची खात्री असलेल्या औरंगजेबाने बारा सूचनांचं मृत्यूपत्र लिहिलं. मी ज्या टोप्या शिवल्या त्याचे चार रुपये दोन आणे मिळाले आहेत, त्यातून मिळणारं कापड माझ्या कफनावर टाका असं औरंगजेब म्हणतोय. प्रेतयात्रा वाजत गाजत नको, दक्षिणेतील सेवकांना आदर द्यावा अशा काही सूचना त्याने केल्या आहेत. त्यामध्ये बारावी आणि शेवटची सूचना महत्त्वाची आहे. राज्यातील सगळी माहिती खडानखडा राजाला कळणे हे राज्य चालवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असल्याचं औरंगजेब म्हणतोय. माझ्या निष्काळजीपणामुळे शिवाजी माझ्या नजरकैदेतून पळाला आणि माझ्या जीवनाच्या अखेरपर्यंत मला मराठ्यांशी झगडावं लागलं अशी खंत त्याने व्यक्त केली. एका क्षणात जगाची उलथापालथ होऊ शकते, त्यामुळे गाफील राहू नका अशा सूचना त्याने केल्या आहेत. सोळाशे सहासष्ट साली शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटले आणि सतराशे सात साली औरंगजेबाच्या मृत्यूपत्रात त्याला त्याची खंत वाटत राहिली. या घटनेनंतर मराठ्यांनी शेवटपर्यंत त्याला झुंजवलं. शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठ्यांनी झुंजवलं. औरंगजेब निष्काळजी राहिला नसता आणि त्याने शिवरायांना त्याच वेळी ठार केलं असतं तर आज इतिहास बदलला असता असं स्वतः औरंगजेबाला वाटतं. शिवाजी महाराजांची जी महती आहे ती शेवटी औरंगजेबाने मान्य केली. अखंड हिंदुस्थानावर राज्य करणारा आलमगीर या नावाने प्रसिद्ध असलेला औरंगजेब शिवाजी महाराजांच्या समोर मात्र हरला होता. मराठ्यांसमोर पुरता हैराण झाला होता. शिवाजी महाराजांचे मराठा साम्राज्य जिंकण्यासाठी एखादा मुघल सम्राट स्वतः दक्षिणेत येणे ही एकमेव घटना. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला जिवंत असताना हैराण केलं, मृत्यूनंतरही झुंजवलं. शिवाजी हे नाव घेतल्याशिवाय औरंगजेबाच्या इतिहासाचा शेवट पूर्ण होत होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. औरंगजेबाच्या मृत्यूपत्राची शेवटची म्हणजे बारावी सूचना ही शिवाजी महाराजांच्या संबंधित होती. म्हणजेच औरंगजेबाचा मृत्यू शिवाजी महाराजांचं नाव घेऊनच झाला. यातून शिवाजी महाराज ही काय जादू होती याची प्रचिती मिळते. पहा, म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव किती अमर आहे. छत्रपती शिवाजी महाराज आजही आपण म्हटलं तर आपल्या अंगात शहारे येतात. म्हणजे त्या नावातच, त्यांच्या नावातच खूप मोठी ताकद आहे. मरण्यापूर्वी हे औरंगजेबाने त्याच्या मृत्यूपत्रात खंत व्यक्त केली होती. म्हणजे हा एवढा बलाढ्य शत्रू होता औरंगजेब, तरी त्याने ही खंत व्यक्त केली की शिवाजी महाराजांमध्ये किती मोठी ताकद आहे. तर सर्वांना समजलंही असेल, सर्वांना इतिहासही माहिती आहे.